Pune द्रुतगती मार्गावर ब्लॉक घेण्यात येतोय. दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. तर Mumbai Pune यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावर ग्रँटी बसवण्यासाठी एक तास ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर ग्रँटी बसवण्याचे काम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत करण्यात येत आहे. तर या दरम्यान या मार्गावरची वाहतूक बंद असणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, Mumbai Pune द्रुतगती मार्गावर पुन्हा एक तासाचा ब्लॉक घेण्यात येतोय, वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहेत का?
हो, नक्कीच. यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावर आज देखभाल दुरुस्ती आणि गॅन्ट्री बसवण्याच्या कामासाठी दुपारी बारा ते एक या दरम्यान ब्लॉक घेण्यात येणार आहे.
जी
या दरम्यान जी सर्व प्रकारची जी वाहतूक आहे, हलकी वाहने, जड वाहने ही बंद, पूर्ण स्वरूपात बंद असणार आहेत. आणि ज्यावेळी ही गॅन्ट्री बसवण्याचं काम सुरू असेल त्यावेळी पर्यायी मार्गाचा वापर करून या या दरम्यान प्रवास करणाऱ्या वाहनांनी प्रवास करायचा आहे, असं देखील वाहतूक पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी ही कामं सुरू आहेत त्या त्या ठिकाणी दिशा दिशादर्शक बसवण्यात आलेले आहेत.
जी जी
वाहतूक पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्ताला आहेत आणि ज्या ठिकाणी हे काम चालू आहे त्या तेथूनच जवळच असलेल्या जुन्या महामार्गावर ही सगळी वाहतूक वळवण्यात येणार असल्याची देखील माहिती समजते.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.